मोबाईलशी बोलून घेणे तर मोबाईल काढून घे, काहीतरी एक.
भाऊ, काय सांगाल, मंत्रिमंडळाचा विस्तार कधी अपेक्षित आहे, काय शक्य?
मंत्रिमंडळाचा विस्तार एक तर अधिवेशनापूर्वी अपेक्षित आहे, हे आपल्या चॅनलवालेच आम्ही बघतोय, पण आता शेवटी तिघं पक्ष जे ठरवतील त्यावेळेस विस्तार होईल.
भाऊ, शिंदे गटाने काही अशी विशेष अशा मंत्रिपदाची मागणी केली आहे, काय कुठल्या खात्यांवर आपण हक्क सांगितला आहे?
मागणी ही आदरणीय एकनाथ शिंदे साहेब स्वतः करणार आहेत, त्याच्यामुळे आम्ही त्याच्यामध्ये बोलत नाही, कारण की शेवटी सगळे अधिकार मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेबांना दिले. आमची मुख्य मागणी होती गृह खाता आम्हाला मिळावं, शिंदे साहेबांना मिळावं, त्याच्यावरही अजून काही निर्णय झालेला नाही आहे. बघूया आता 2-3 दिवसात काय होतं.
शिंदे साहेबांच्या तुम्ही उजवा हात मानलं गेलं, ज्याप्रमाणे शिंदेंना उपमुख्यमंत्री पद दिलं तेवढंच हेवी पद आपल्याला मिळावं अशी कार्यकर्त्यांची मागणी.
हे बघा, शिंदे साहेबांचे 56चे 56 उजवे हात आहे, त्यामुळे शिंदे साहेब हे सगळ्यांवर अतोनात प्रेम करतात. आणि आपण पाहिलं असेल की त्यांनी या निवडणुकीमध्ये सांगितलं होतं की 40 आमदारामध्ये 40चे 40 आमदार मी निवडून आणेल, आणि त्यांनी पाहिलं असेल आपण 36 आमदार निवडून आणले. 4 आमदार आमचे दुर्भाग्याने पडले, पण त्या माणसाने जे वचन दिलं होतं आणि 200 पार संख्या या महाराष्ट्रामध्ये आमदारांची येईल, त्यावर हसत होते सगळं, त्यांनी ते करून दाखवलं. निश्चितपणाने सगळे उजवे हात असल्यामुळे ते जे निर्णय घेतील तो सगळ्यांना मान्य असेल.
आपलं आपलं कुठलं आवडतं खातं आपल्याला?
कधी होतं दादा?
खातं खातच असतं ना, ते आवडतं ना आवडतं म्हणावंच लागत नाही.
कधी मंत्रिपद घ्यायची इच्छा आपल्याला, कधी तारीख जाहीर होऊ शकते
बॉस सांगेल तेव्हा, साहेब सांगतील तेव्हा,
अंदाजे?
काही ठरलं, याची चर्चा झाली?
काहीच ठरलं नाही.